बांधा. आमच्या बहीण अशी सारखी आहे.
मग माझा भाऊ होणार तो.
<laughs>
बांधेन बांधेन, नक्की.
हां,
आम्ही बांधायचो, खरं सांगतो.
मी बोलवते त्यांना, तुम्हाला फोन मी पाठवते त्यांना. हां, त्यांनाच बांधा, मी पाठवते वरती.
ह्यांना का राखी बांधताय तुम्ही?
कुणाला?
ह्यांना ते पण सांगा ना मला थोडंसं.
बोला ना जरा.
त्यांची साहेबांची
नाही, मला का बांधतात हे बोला ना तुम्ही.
मी बोलवायचं. हां, आज राखी पौर्णिमा, सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या, सगळ्यांनी प्रेमाने राहायचं, नाती कुत्यात काही बोलायचं नाही.
हां हां,
पण मला का बांधायची?
कच्चा धागा चालतो.
चालतो, पण ह्यांना काय बांधतात ते?
मी भाऊ थोडी आहे.
हां,
भाऊ नाही आहे ना ते.
भावना सोडून काय झालं? आज सगळ्यांना बांधतात, नवरा बायको सुद्धा एकमेकांना बांधतात.
हां, नाही सगळ्यांना बांधतात पण
तुमचं आरोग्य सुखाने जावं आणि तुमची प्रगती,
हा, असं बस, मला आशीर्वाद द्या.
त्यांचं आयुष्य वाढव साहेबांचं माझ्या. बस
साहेबांना बोलवते मी, तुमची वरती बोलवते. हा, thank you.
थांबा,
यांना द्या,
चॉकलेट पण द्या.
तुम्ही घ्या काय
सुरेखाताईंना द्या
Thank you.
आणि तिला आशीर्वाद द्या. तिला पण बांधा.
मग वा आहे.
कोणी आम्ही बांधली नाही तिला.
राखी नसतो तर कच्चा धागा बांधायचा.
तिचा व्यवसाय आहे स्वतःचा.
आता माझ्यासारखं बाया कुठे जाते राखी घ्यायला बाजारामध्ये? कच्चा धागा चालतो ताई. हां, छान आहे माझा राजा बापू, आयुष्य वाढव तुझं, पगार पाणी वाढव, छान प्रगती हो, पुढे हुशार हो चांगली. नाव काय ताई तुझं?
सुरेखा.
अरे वा, धाकुली सुरेखा रे.
कुठून तू आलेली आहे एकदा इकडे?
कुठला
हां, मी ते बऱ्याचदा येऊन गेले.
काय गं?
ओळखलं तुम्ही मला?
हे ताई, तुझं नाव सुरेखा आहे ना?
हा, म्हणून नाही नाही, म्हणून सांगतो, तू आलेली आहे ना इकडे?
सुरेखा माझ्या गाण्यामध्ये वा बहिणीच्या किती दिवस सांगतो कधी भाऊ मिलिटरीत असतो.
हां हां,
कधी फिरून येशील भाऊराया, तुझ्या बहिणीशी खेळण्या हसाया.
या आलेली आहे मॅडम ती. हा, ओळखलं.
2 महिने एकत्र घालविले, जात सुखा तू रडे पार आले. तुझ्या कविता कितीतरी चांगल्याच्या, रात दिन त्यामध्ये हसवीत काळाच्या. आई बाबा तुझी म्हणण्याची धाकुली सुरेखाही,
आई माझं नाव घ्यायचं.
आई बाबांना तो शमला जोडी. दिवाळीला येशील का रे भाऊ, चोळी परकर अन आणशील खाऊ. असे वदता भाऊला रडे आले, फक्त मानेने होय कुंजविले. भाऊ बहिणींची प्रीती या ठिकाणी, कोण आहे तो भाग्यवान प्राणी. माझा राजा बापू सुखाने राहा माझा राजा, आणि प्रगती होती छान आहे.
धन्यवाद. मी आले होते, लक्षात आहे तुमच्या?
हो, त्याने बघितलं वाटते ते.
हां, मी येऊन गेले बऱ्याचदा.